अक्कलकोट येथे काही दिवसापूर्वी दीडशे ते दोनशे श्वानांवर विषप्रयोग करण्यात आला होता. यामध्ये पंचवीस पेक्षाही जास्त श्वानांचा मृत्यू झाला होता. यासाठी प्युअर ॲनिमल लव्हर्स म्हणजेच पाल वेलफेअर फाउंडेशनच्या अंतर्गत अक्कलकोट येथे त्या श्वानांना श्रद्धांजली देऊन या श्वानांच्या मृत्यूस कारणीभूत ठरलेल्यांना तात्काळ अटक करण्यासाठी न्याय कॅन्डल मार्च काढण्यात आला होता. या कॅन्डल मार्च मल्लिकार्जुन मंदिर येथे सुरू झाला व विजय चौक, कारंजा चौक, वीर सावरकर चौक, समर्थ चौक, मेन रोड, राजे फत्तेसिंह चौक, कमला राजे चौक मार्गे यवन चौक येथे समारोप झाला. यावेळेस भारतातून जवळपास दोनशे प्राणीमित्रांनी सहभाग नोंदवला होता. पाल फाउंडेशनचे रोशन पाठक, दिव्या वर्मा, आतिश कटारे, महेश घोंगडे, अनुप्रीती, मंजुषा पंचवारकर, समर्थ हत्ते, प्रणिता शिंदे, प्रशांत केसरकर, सिद्धाराम गुब्याड, राकेश मुका, रोहित कुमार, सुचित्रा गडद, राकेश कानडे, श्रीकांत झिपरे, अविराज सिद्धे, राहुल राठोड, समर्थ घाडगे, रोहित मोरे, बबलू जाधव, शिवराज जकापुरे, अनिल पाटील, आकाश जमादार, रवी माशाळकर, सागर पेटकर आदी उपस्थित होते.
कोट डॉग, महालक्ष्मीचा प्राणी आहे कासव. म्हणजे त्या ठिकाणी पण माणसांनी, देवानी माणसावर न भरोसा ठेवता प्राण्यांना भरोसा ठेवलाय. आणि जो कोणी असेल तो ऐकत असेल, डेफिनेटली इथं कुठेतरी तो असेल, तो ऐकत असेल की हे काय चालू आहे, पेपरमध्ये वाचत असेल, मला ऐकत असेल, लोकांना ऐकत असेल, तो ऐकत असेल, तो घाबरलेला असेल डेफिनेटली. पण मी त्याला एकच सांगतो की जेव्हा तो माणूस मरेल.